जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, अं, दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठ्या बक्षिसाचं मैदान संपन्न होत आहे. डबल महाराष्ट्र केसरी अं, पहिलवान चंद्रहारदादा पाटील यांनी या मैदानाचं आयोजन केलंय. तर अं, हिंद केसरी कॉकटेल उर्फ सुंदरचं नियोजन कसं असणार?
नियोजन एकदम चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. आदतला आदतलाच पळणार आहे आम्ही शक्यतो.
बरं.
आदतला आपल्या बैलाने आजपर्यंत मार नाही खाल्लेला जास्त करून, त्या हिशोबाने आपण नियोजन केलेलं आहे.
हं. हं. त्या पद्धतीने नियोजन केलं.
त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
अजून अं, दुसरे कुठले नंदी दावणीचे?
आपलं छोटा सुंदर पळ पळणार आहे आपला छोटा कॉकटेल, नाना गरुड त्यांच्याकडे असतो तो, त्याचं पण चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
हं. बर.
आपल्या दोन गाड्या पळणार आहेत त्या मैदानासाठी.
दोन गाड्या पळणार आहेत बघा. आणि अं, सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली ती म्हणजे अं, पुणे जिल्ह्यातलं पहिलं मानाचं मैदान म्हणजे वडकीकरांचं हिंद केसरी मैदान ते येतंय. आणि त्याच्या जोडीला लगेच थोड्या दिवसानंतरनं अं, सबंध अं, देशातलं पहिलं प्रथम मानाचं अं, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं संपन्न होणार आहे हिंद केसरी पुसेगावचं मैदान. त्याच्याविषयी काय सांगाल, दोन्ही मैदानांविषयी?
नाही, दोन्ही मैदान एकदम रास्त मैदान असतात. वडकीचं मैदान तर सगळ्यांना प्रख्यातच आहे, ते लवकर त्याची पण तारीख जा- जाहीर होईल आणि पुसेगावची तारीख जाहीर झालेलीच आहे. तर दोन्ही मैदानाचं आगामी नियोजन ते एकदम छान आणि सुंदर असेल. दोन्ही मैदानात अं, जो तो बैलगाडी मालक राहील अशी प्रत्येक नियोजन करत असतो. आम्ही पण चांगल्या पद्धतीने नियोजन करून आम्ही उतरू.
बरं, चांगलं नियोजन करणार आहे.
चांगलं एक एकशे एक टक्का चांगलं नियोजन
त्यानंतर तुमचा एक अं, मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की मथुर लवकरच सुंदर उर्फ कॉकटेल बरोबर पळताना दिसणार, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, मोठे मैदान आहे, दोन दोन मैदानापैकी एक मैदान मथुरभर आम्ही शंभर टक्के पळणार. लोक पैरीला पोहतात पण आणि मथुरचा आमचा पैरा आजपर्यंत कधीच आपल्याला नाही, त्याच्यामुळे आम्ही दोन्हीपैकी एक मैदान पळणार तर शंभर टक्के पळणार.
बरं. शंभर टक्के ही पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे.
मग ती कुठं पळेल, वडकीत पळेल का पुसेगावमध्ये पळेल याची काही अजून सांगू शकत नाही, पण एक एका ठिकाणी पळेल, मोठ्या मैदानात दिसणार.
हं. मोठ्या मैदानात दिसणार. बघा, म्हणजे पहिल्यांदाच पायरा सांगितला दादांनी. तर अं, काय सांगाल राहुलभाईंच्या विषयी, काय सांगाल अजून?
आणि भाईंचं काय म्हणजे सगळ्या मा- महाराष्ट्राला माहिती आहे की भाई माणूस कसा आहे, एकदम प्रेमळ माणूस आहे. त्याच्यामुळं त्या माणसाला म्हणजे चाहता वर्ग त्यांचा मोठा आहे,
बरं, चाहता वर्ग मोठा आहे.
मोठा आहे.
आणि काय एवढ्यात बोलणं झालं का, भाई कधी येतो म्हणजे?
भाई बहुतेक अं, आजच मथुर अं, आलेला आहे बहुतेक घाटावरती मथुर आजच आलेला आहे.
हं. हं.
त्याचं नियोजन चांगलं केलेलं आहे त्यांनी, ब- फक्त म्हटलं चांगलं नियोजन झालेलं आहे, शुभेच्छा दिल्या त्यांनी आपल्याला, आपण आपण पण त्यांना शुभेच्छा दिल्या. बैल आज बहुतेक पोहोचला असेल आज घाटावरती.
अं, किती पावती नोंदवली?
हां, आमच्या दोन गाड्या आहेत, तर पाच पावत्या आम्ही नोंदवल्यात, कारण की आता एवढं मोठं मैदान आहे, तर बाकीचं म्हणजे आम्ही मैदानात म्हणजे फक्त एक उत्सव म्हणून जातोय, कारण गोसंवर्धनाचा विषय पहिल्यांदा घेतलेला आहे. तर गोसंवर्धनात कुठेतरी चालना द्यावी किंवा आपला बैल तिथं पळावा एवढीच अपेक्षा करून आपण तिथं चाललेलो आहे.
समजा तुम्हाला एक नंबरचं क्रमांकाचं बक्षीस मिळालं फॉर्च्युनर तर?
नाही, गाडी हा विषय लय महत्त्वाचा नाही आम्हाला, म्हणजे गोसंवर्धनाचा विषय महत्त्वाचा आहे. आणि म्हणजे मिळलं तर चांगलंच आहे, पण आपल्याला मूळ म्हणजे की आपण ह्या क्षेत्रात आपण बैलगाडी क्षेत्रात नावासाठी आलेलो, गाडी वगैरेसाठी काय आलेलं नाही. गाडी तर आमच्याकडं पण आहे, आमच्या पैरकरांकडे पण मोठी गाडी आहे. गाडी मिळली तर चांगलं चांगलाच विषय, पण गाडीची अपेक्षा नाही करता आम्ही त्या स्पर्धेत खेळा खेळण्यासाठी खास जाणार आहे.
खेळण्यासाठी नावासाठी
खा खेळण्यासाठी फक्त आपल्या बैलाचं नाव कायम राहावं ह्यासाठी आपण जाणार आहे. की कॉकटेल त्या मैदानात आ आला पाहिजे ही सगळ्या प्रेक्षकांची इच्छा आहे. भरपूर फोन वगैरे येऊन गेले, तर त्यांच्या नियोजन आम्ही कॉकटेलचं नियोजन केलेलं आहे.
बरं, आता दादा कसा विषय होतोय, अं, तुमचा अं, स्पष्ट वक्ते स्वभाव आहे, ज्या काही अडचणी असतात ते तुम्ही थेट अं, पुढं मांडता किंवा काही सुधारणा असतील ते मांडता. तर एक अं, बैलगाडी मालक, तुमचे दोन नंदी अं, त्या मैदानामध्ये अं, दाखल होणार आहेत, तिथं सहभाग घेणार आहेत श्रीनाथ केसरी मैदानामध्ये, तर एक आयोजकांना तुम्ही काय सूचना कराल?
आता आयोजकांचं त्यांचं मागच्या वर दोन तीन वर्ष नियोजन करतात, म्हणजे त्यांना एवढं सूचना देण्याची गरज नसेल. फक्त कडेच्या गाडीला त्रास नाही झाला पाहिजे एवढंच नियोजन त्यांनी केलं पाहिजे, बाकी काय नाही. मैदान आता म्हणजे सगळे लाईव्ह मैदान आहेत, सगळे मैदान रास्तच होत असतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. फक्त <clears throat> कडेच्या गाडी कोणत्या नंदी अन्याय नाही झाला पाहिजे. समजा माझा नंदी असो किंवा कुणाचा नंदी असो, त्याच्या अन्याय नाही झाला पाहिजे असं नियोजन दादांनी केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा करतो.
जे कॉकटेलचे फॅन्स आहेत ते पण मैदानात येणार, आजूबाजूचे त्या परिसरातले जे फॅन्स आहेत ते पण येणार, तर काय आव्हान करतात निकाल रेषेच्या पुढं कसं काय थांबावं फॅन्सने?
नाही, कसं आहे, हजारो नाही तर लाखो प्रेक्षक त्या मैदानात येणार आहेत. प्रत्येकाने येताना आपलं म्हणजे आपल्या घरी कोणतरी आहे, कुटुंबाचं काळजी घेऊनच मैदानात यावं, कारण की नवीन लोक येतात मैदान पाहायला, कळत नाही बैल कुठून कशी येतात, त्यामुळे प्रत्येकाने आपला जीव सांभाळून ते मैदान पाहायला यावं.
हो, एक अ, मनापासून सांगा बरं का, ही सगळी जी बक्षिसं आहेत, थार असेल, फॉर्च्युनर असेल, ट्रॅक्टर असतील, टू व्हीलर असतील, बुलेट असतील, ह्या बक्षिसांबद्दल तुमचं मत काय आहे की ही बक्षिसं कुणाला मिळावीत?
म्हणजे एक सर्वसामान्य बैलगाडी मालक आहे आणि तो खरंच गरीब आहे आणि गरजू आहे, ह्या माणसाचा एक नंबर आला पाहिजे त्या फॉर्च्युनरच्या मैदानात. कारण की तो म्हणजे आजकाल बघा, म्हणजे मोजके समजा एक पन्नास ते चाळीस बैलगाडी मालक सोडले मालक सोडले तर बाकीच्यांची अवस्था म्हणजे गाडीची घेण्याची नाही, ऐपत नाही. जर चाळीस पन्नास बैलगाडी मालक आहेत नाही, शंभर बैल मालक तर की त्यांच्या ऐपत फोर व्हीलर गाडी घ्यायची किंवा फॉर्च्युनर घेण्याची, त्यांना न मिळून जे एखाद्या सर्वसामान्य गाडी मालकाला मिळाली ना, बैलगाडी मालकाला जर गाडी मिळाली ना, यासारखा आनंद कोणालाच नसणार आहे. कारण की त्याची अपेक्षा नसताना त्याच्या गाड्यात फॉर्च्युनर येणार आहे आणि सुद्धा एवढ्या मोठ्या म्हणजे आपले बैल एक मिळून देणार त्यांना, तर त्यासाठी त्या कुटुंबासाठी म्हणजे मोठा आनंदच क्षण असेल.
एक बैलगाडी मालक म्हणून तुम्ही सगळे जे तुमचा फ्रेंड सर्कल आहे संपूर्ण बैलगाडी मालकांचा, ह्या मैदानाकडे आत्ता सध्या कशा दृष्टीनं पाहताय तुम्ही? हे काय आहे मैदान तुमच्यासाठी, काय आहे एक बैलगाडी मालक म्हणून?
म्हणजे मैदान हा एक म्हणजे मोठा उत्सव आहे बैलगाडी क्षेत्रातले. मला वाटतं आजवर सगळ्यात जास्त लोक तिथं गर्दी जमणार आहे, कारण की हजारो नाही म्हणत लाखोनी पब्लिक हे जमणार आहे. तर बैलगाडी क्षेत्रातला एक उत्सव म्हणून ह्या ह्या दृष्टिकोनात आपण पाहतोय. बक्षीस वगैरेचा म्हणजे त्यांनी मोठं ठेवलं त्याबद्दल त्यांचा अभिमानच आहे. पण एक आमच्यासारखा बैलगाडी मालक एक उत्सव म्हणून त्या गोष्टीला पाहतोय.
उत्सव म्हणून पाहतोय. आणि त्याचबरोबर आता किती किती दिवस अगोदर जाणार आहे तुम्ही मैदानावरती?
बैल आपला एक दिवस अगोदर मैदानावर जाणार आहे. आमचे मित्र आहेत तिथं मंगेश निकम म्हणून शेरे गावामध्ये, त्यांची इथं आपला बैल दोन्ही बैल वास बैल आणि वासरू त्यांची इथं मुक्कामाला जाणार आहे.
हं. हं.
आपलं कायम सहकार्य करत असतात त्या भागामध्ये.
बरं, त्या भागामध्ये जाणार. नवीन भाग आहे, बराच अंतर आहे, तर आरामामुळं आदल्या दिवशी जात आहे.
हो, शंभर टक्के आदल्या दिवशी जाणार.
किती किलोमीटर आहे इथनं तुम्हाला?
इथनं आम्हाला एक दोनशे दोनशे ते अडीचशे दोनशे तीस दोनशे वीस दोनशे तीस किलोमीटर अंतर आहे.
दोनशे वीस दोनशे तीसच्या दरम्यान, म्हणजे अडीचशेच्या दरम्यान धरून चालेल.
हा रस्ता बारीक असल्यामुळे तिकडे जायला तीन चार तास लागतात आहे. त्यामुळे बैल आधीच म्हणजे जे तो बैलगाडी मालक आपलं नियोजनात नियोजन येणार आहे. आमचं नियोजन आदल्या दिवशी जायचं नियोजन आहे, बैल पाठवण्याचं.
हा, आदल्या दिवशी आदल्या दिवशी जाणार आहे. एक हे सगळं पाहिल्यानंतर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही या क्षेत्रामध्ये आला तिथून ते उद्या एक नऊ तारखेचं जे मैदान संपूर्ण होणार आहे, ह्यामध्ये ह्या क्षेत्राला फार मोठं ग्लॅमर लाभत चाललंय
म्हणजे महाराष्ट्रात नाही पूर्ण भारतात जेवढं मोठं बक्षीस आजपर्यंत बैलगाडी क्षेत्राला कुणी दिलं नाही ते चंद्रहार दादांनी दिलेलं आहे. त्यामुळे उत्सुकता जास्त आहे लोकांना की त्या दिवशीची म्हणजे काय होईल, कसं मैदान होईल, काय होईल, ह्याच्याकडे जास्त उत्सुकता आहे. त्यामुळे त्या मैदान अजून म्हणजे उत्सुकता आली लोकांना की त्या मैदानात गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे. आमचं गाव गावातले कमीत कमी चाहता वर्ग जेवढा जास्त संख्येत जास्त उपस्थित राहणार आहे. कारण की आमच्या गावातलेच म्हणलं तरी बाप्पा आंबेकर असतील, जगजप्पा असतील, विवेक मोडक असतील, म्हणजे अजून आमच्या म्हणजे आमच्याच गावातले दहा बारा गाड्या जाणार आहेत.
सगळ्यात जास्त
म्हणजे दहा बारा गाड्या आमच्याच गावातल्या जाणार आहेत.
पाहण्यासाठी
पाण्या पा गाड्या पळायला पण जाणार आहे आणि पाहण्यासाठी चाहता वर्ग वेगळाच आहे.
आणि पाहण्यासाठी. म्हणजे या गावाला बैलगाडी शर्यतीची खूप परंपरा आहे मित्रांनो, आणि हे गाव बैलगाडी शर्यत जोपासणार आहे, जुनी परंपरा जोपासणार आहे. म्हणजे ह्या गावामध्ये ज्यावेळेस हिंदकेसरी मैदान असतं त्यावेळेस संपूर्ण गाव हे मैदानावरती हे मैदान व्यवस्थित रितसर पार पाडण्यासाठी आणि त्या मैदानाचा आनंद घेण्यासाठी सुद्धा, बघण्यासाठी सुद्धा तिथं उपस्थित असतं.
शंभर टक्के आमच्या गावची परंपरा आमच्या जुन्या लोकांनी घालून दिलेली आहे. तेव्हा आमच्या गावातले सगळे जुने जाणते शौकीन नवीन पिढीतले लोक पोरं पण भरपूर येणार मैदान पाहायला.
अतिशय उत्कृष्ट असं मैदान मित्रांनो नऊ तारखेला होणार आहे. त्यानंतर आगामी हिंदकेसरी वडकीचं मैदान सुद्धा आपल्याला दिसणार आहे. तर पिंटू शेटजी काय आव्हान करतात सगळ्या फॅन्सला, काय आव्हान करतात जाता जाता?
म्हणजे सगळ्या फॅन्सला एकच सांगणं आहे की ज्यांनी त्यांनी आपल्या जबाबदारी पाहण्यासाठी यावी, समजा लांबून का होईना पाहावं पण स्वतः जीव सांभाळून यावे त्या मैदानावर. आणि मैदान शंभर टक्के, कारण की उत्सुकता लोकांनी एवढी की किती पब्लिक जमेल, समजा मोबाईलवर बघण्यात आणि प्रत्यक्ष बघण्यात माझी वेगळीच असते, तेव्हा प्रत्येकाने त्या मैदानात यावं.
आणि दुसरे नंदी धावतात तर नंदींच्या विषयी ज्या वेळेस वाईट कमेंट येतात त्याच्याविषयी काही फॅन्सला आव्हान करतात?
नाही म्हणजे प्रत्येकाचा नंदी प्रत्येकाला म्हणजे नंदी भगवान नंदी भगवान सोबत समानच आहे. तेव्हा प्रत्येकाने कमेंट करताना काय होतं, बैलगाडी मालक कमेंट करतच नाही, हे हौशे नवशे कमेंट करतात. हौशे नवशांनी एकच सांगणे, स्वतःचा पहिलं बैल घ्या आणि मग बघा दुसरा कमेंट काय करतो त्याच्यावरती चर्चा करेल, तेव्हा त्याला समजेल. हौशे नवशांचा काही विषयच नाही.
मित्रांनो, अतिशय सुंदर अशी अ, संदीप भाऊंनी मुलाखत दिलेली आहे. कॉकटेल सुद्धा आगामी नऊ अ, नोव्हेंबर रोजी संपन्न होणाऱ्या श्रीनाथ केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. चला तर धन्यवाद.
धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.